हॅलो, मी Amarjyoti Khedkar. मी आज तुम्हाला लाल भोपळ्याचा रायता दाखवत आहे. तर लाल भोपळ्याच्या रायत्यासाठी मी 2 छोटे तुकडे लाल भोपळ्याचे घेतले, त्याचे साल काढून घेतली आणि त्याचा असा जाडसर किस करून घेतला. तुम्ही बारीक तुकडे पण करू शकता. एक मिरची, थोडा कढीपत्ता घेतला आहे. इथे फोडणीसाठी भांडं ठेवलं आहे. हे फोडणीचं साहित्य आहे, तेल आहे. ह्याच्यात मी 1 चमचा तेल टाकलं आहे आणि 1 चमचा तेल टाकून आता तेल तापलेलं आहे आपलं, त्याच्यात मोहरी टाकते थोडीशी. मोहरी म्हणा किंवा कोणी राई म्हणतात, राई टाकते. त्याच्यानंतर त्याच्यात थोडासा हिंग टाकते मी. आणि त्याच्यानंतर मिरची आणि कढीपत्ता टाकलेला आहे. मिरची आणि कढीपत्ता टाकून त्याच्यामध्ये हा आपला पीस टाकून द्यायचा. आणि ह्याला छान चमच्यानी ढवळून गॅस बारीक करून 5 मिनटं झाकण देऊन ठेवायचं. आता मी गॅस बारीक केला एकदम आणि ह्याच्यावर मी झाकण ठेवते. झाकण देऊन ठेवून एक 5 मिनटं शिजत ठेवायचा. थोडासा मऊ पडला की मी सांगते पुढे काय करायचं ते. बघा, आता मी झाकण काढते आणि आपला भोपळा मऊ पडलेला आहे, शिजलेला आहे. तो असं खूप काही शिजला, खूप शिजला ना तो गोळा होतो. हे बघा, असा साधारण असा झाला ना की चालतो. आता हे मिश्रण जे आहे शिजवून घेतलं आहे, हे गार होऊन द्यायचं. पहिलं पूर्ण गार होऊन द्यायचं. तर झाकण घेऊन ठेवा थोडा वेळ, अर्धा तास वगैरे असं ठेवलं की पूर्ण गार होईल. किंवा तुम्हाला जर लवकर पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही झाकण काढून त्याला ठेवून द्या, लवकर गार होईल. आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण घेतो, बनवतो त्यावेळेला दही घाला, ते आवडीप्रमाणे घाला तुमच्या, पण साधारण मोठे 3 टेबलस्पून किंवा जास्त घातलं तरी चालेल. दही घाला, कांदा घाला, कोथिंबीर घाला, मीठ घाला आणि टोमॅटो बारीक कापून टाकायचा आणि मग तुमचा रायता तयार होतो. त्याच्याबरोबर ही मी मेथीची पातळ भाजी केली आहे डाळ घालून. मग डाळ घालून मेथीची पातळ भाजी केली, त्याच्याबरोबर भाजी न करता हा असा रायता आपल्याला छान वाटतो. हे बघा, मेथीची डाळ घालून पातळ भाजी, ही पण मी नंतर तुम्हाला दाखवीन कशी करायची ती.
हे बघा, आता आपला रायता तयार आहे. हे मगाशी मी तुम्हाला दाखवलं, शिजवून घेतलं होतं लाल भोपळा फोडणी घालून. त्याच्यामध्ये आता मी दही टाकलं आहे, थोडीशी चवीला साखर टाकली आहे, ती ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची तर टाका, कारण भोपळा थोडासा गोडसर असतो. आणि मीठ टाकलं आहे, कांदा टाकला आहे, कोथिंबीर टाकली आहे आणि सगळं छान ढवळून घेतलं आहे. बस झालं, आता आपला रायता तयार. आता तुम्ही एखादी पातळ भाजी केली किंवा आज मी मेथी डाळ केली आहे तर त्याच्याबरोबर हा रायता घेतला की भाजीचा पण म्हणजे भाजी म्हणून पण होते, कोशिंबीर किंवा म्हणजे रायता म्हणून पण उपयोगी होतं. आणि असं आपल्याला खाताना एकदम चविष्ट आणि छान लागतं. तुम्हाला आवडला असेल हा माझा आजचा व्हिडिओ तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्याच्यावर तुमचे जर काही कमेंट करा मला आणि विचारा जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर मी नक्की त्याचं उत्तर देईन. धन्यवाद.